संजय दाजीबाजी कांबळे, प्रभाग 9चा ब गटाचा उमेदवार. माझं या प्रभागात वास्तव्य आहे आणि इथल्या प्रभागातल्या सर्व जनतेच्या समस्याची मला जाण आहे. या इंदिरानगरमधील बऱ्याचशा अडचणी आहेत, त्या दूर करण्याचा माझा मानस आहे. केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा माझा प्रयत्न आहे. आणि मी गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहो आणि संघटनात्मक काम करत आहो. मी आता सध्या मंडळाचा अध्यक्ष असून माझ्याकडे नरखेड सोबतच मंडळाचंही काम आहे आणि मी सक्षमपणे माझ्या परीने मी करत आहो. आणि मला या प्रभागात असल्यामुळे माझा हा नवीन एरिया आहे, इथे बऱ्याचशा आता सोयी उपलब्ध नाही आहे. कुठे नाल्यांचा प्रॉब्लेम आहे. आता सुयोग कॉलनीमध्ये आम्ही आता फिरत होतो, त्या भागामध्ये त्यांना पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम भेडसावत आहे. आणि इथे मागील जे सरकार होते, ज्यांनी इथं राज्य केलं, त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे, नरखेडच्या समस्यांकडे लक्षच दिलेलं नाही. त्यांनी फक्त आपला कसा विकास होईल एवढंच कार्य त्यांनी केलं आहे. पण मला वाटते आम्ही भारतीय जनता पार्टीला माझ्यासोबत अजून अ गटामध्ये पूजाताई बागडे सुद्धा आहेत, त्याही एक ग्रॅज्युएट एज्युकेटेड महिला आहे. अशा जर शिकलेली महिला आणि शिकलेले मी एक ग्रॅज्युएट आहो आणि अशा शिकलेल्या लोकांना जर तिथे पाठवलं, ते आपल्या समस्या समोर म्हणजे सगळ्यांसमोर मांडू शकेल. त्यातल्या त्यात आमच्या भागाचे जे आमदार आहे ते एकदम कर्तव्यदक्ष आहे, विकास पुरुष आहे. ज्याप्रमाणे काटोल आणि पारडसिंगाचा त्यांनी विकास केला, त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की त्याचप्रमाणे नरखेड सुद्धा मला सुंदर पाहायचं आहे आणि आमचा भाऊवर खूप विश्वास आहे. म्हणूनच गेल्या विधानसभेमध्ये भाऊंना या नरखेड शहरामध्ये 4250 मताची लीड आम्ही नरखेडवासियांनी दिली. तसंच हेच ध्येय ठेवून आम्ही त्यांच्यासमोर जात आहोत. सगळ्या समस्यासाठी आम्ही पुढे आहोत. आणि या भागामध्ये शैक्षणिक प्रॉब्लेम आहेच, जे आता मनोज बाबूंनी सांगितलं, तर आम्ही इथे शैक्षणिकसाठी आम्ही जो लढा द्यायचा आहे आम्ही तो देऊ, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हणतात. मुलगा शिकला तर प्रगती होते, त्याचबरोबर परिवारासोबत पुऱ्या एरियाची प्रगती होते, गावाची प्रगती होते. म्हणून माझं सर्व प्रभाग 9 मधील सर्व जनतेला माझी विनंती राहणार आहे की आता येणाऱ्या 2 तारखेला आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, कारण हा सरकार केंद्रामध्ये बीजेपीची आहे, महाराष्ट्रात सुद्धा बीजेपी सरकार आहे आणि हे सर्व सर्व योजना आपण या सर्व याच्यातून आणून आपल्या जनतेपर्यंत पोहोचू शकू. कारण जर फंड आणायचा असला ना, आपली सरकार नसली या स्थानिक स्वराज्य संस्थेवर, तर कुठेतरी प्रॉब्लेम होतो. देवाभाऊनी मागे आमची भेट झाली, देवाभाऊनी आम्हाला सांगितलं, तुम्ही फक्त म्हणजे काही याची फंडची चिंता करू नका, फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा रोवा, तुम्हाला कुठल्याच प्रकारची फंडची चिंता असणार नाही, तुमचं गाव सुशोभित आणि सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. इथल्या नदी संवर्धनाचा खूप मोठा प्रश्न आहे. एक पुरं गटारगंगा तिथं बनलेली आहे, त्या गटारगंगेचं सौंदर्यीकरण करण्याचं आमचे आमदार साहेब आणि देवाभाऊनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते जवळपास 150 ते 200 करोडचा तो प्लॅन आहे आणि देवाभाऊनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही एकदा स्वराज्य संस्थेवर आरूढ व्हा, आम्ही ह्या सगळ्या तुमच्या समस्या ज्या आहे एकदम बिलकुल येणाऱ्या 5 वर्षात पुरा मार्गी लावू आणि याच्यानंतर तुम्हाला समोरच्या याच्यात ज्या तुम्ही आज कार्य करणार आहे त्या समोरच्या याच्यात तुम्हाला या गावातील लोक मोठ्या आनंदाने पुढच्या वेळेस निवडून देतील असे देवाभाऊने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. नमस्कार, धन्यवाद.